यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. श्रीपद सुरेश निकम, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. दुसऱ्या हाफमधील पहिला सामना आपल्या समोर रंगतोय. पाहताय भैरवनाथ कापडे खुर्द विपक्ष पिंपळेश्वर निवाची वाडी. त्यानंतर होणारा सामना निवे विपक्ष. अरे पहिली सेमीफायनल खेळवायची होती, अध्यक्षांनी फोन केला तसं नको, दोन संघ शिल्लक ठेवा. हा सेमी अध्यक्ष मॅच बघतेत. मनोहर साहेब गोळे यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. अरुण उतेकर साहेब यांच्या शुभ हस्ते मनोहर गोळे साहेब खांबेश्वरवाडी यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. कृपया साहेब आपण व्यासपीठावर यायचे. मनोहर गोळे खांबेश्वरवाडी.
हे काय ना बोलवलं तुला.
अरुण साहेब उतेकर शाखा प्रमुख चिंचपाडा कल्याण यांच्या शुभ हस्ते मान सन्मान करण्यात येतोय. आज येथे ज्ञानेश्वर विठ्ठल निकम साहेब आपण आला त्या स्पर्धेला भेट दिली. साहेब आपण व्यासपीठावर यायचे आहे, या स्पर्धेचा आनंद लुटायचा आहे. तसेच किशोर चव्हाण,
किशोर चव्हाणचा.
किशोर चव्हाण आपलाही मान सन्मान करण्यात येतोय. यथोचित मान सन्मान किशोर चव्हाण, कृपया आपण व्यासपीठावर यायचंय. जयराम निकम वैयक्तिक पहिलं षटक व संघाचं पहिलं षटक घेऊन गोलंदाजी ट्रॅकवर सामना करतोय अरविंद पासवान, ज्याची पोलादपूर तालुक्यामध्ये सध्या चर्चा चर्चा आणि चर्चा. अरविंद पासवान या ठिकाणी कापडे खुर्द भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष शशिकांत सकार निकम साहेब यांनी या स्पर्धेला भेट दिली आहे. साहेब आपण व्यासपीठावर या. किशोर चव्हाणचा इथे मान सन्मान होतोय. शशिकांत सकार निकम साहेब भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष साहेब आपण व्यासपीठावर यायचंय. येथे 1 2 गो. दुसऱ्या हाफचा पहिला सामना भैरवनाथ कापडे खुर्द विपक्ष निवाची वाडी. सामन्याला होते सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. पहिला बॉल लॉंग ऑनच्या दिशेनं तट केला, क्षेत्ररक्षक येथे आहे. ज्ञानेश्वर निकम यांचा मान सन्मान होतोय. ज्ञानेश्वर निकम
पहिलं होतं.
पहिला चेंडू, एक धाव निश्चित. भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट कापडे खुर्दचे विद्यमान अध्यक्ष शशिकांत सकार निकम यांचा मान सन्मान होतोय. देवस्थानचे ट्रस्टीचे सचिव विद्यमान माजी सरपंच विजय शिवराम निकम यांच्या शुभ हस्ते मान सन्मान होतोय. शशिकांत सखाराम निकम भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट कापडे खुर्द यांचे विद्यमान अध्यक्ष. तो पुढचा चेंडू जयराम निकम यांचा. पुन्हा एकदा स्ट्रेट the ground, चेंडू जातोय लॉंग ऑफच्या दिशेने, चेंडू सीमा पार येतोय.
शशिकांत सकार निकम साहेब, आपण व्यासपीठावर आपला यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. विजय शिवराम निकम, विद्यमान माजी सरपंच कापडे खुर्द आणि भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट सचिव यांच्या माध्यमातून यांच्या शुभ हस्ते. आपटून वाह, काय गोलंदाजी पाहायला मिळाले. पोलादपूर तालुक्याचा इकॉनॉमिकल गोलंदाज म्हणून पाहिले जातं जयराम निकम यांच्याकडे आणि तोच गोलंदाजी ट्रॅकवर दोन चेंडूवर प्रहार चांगले आले, परंतु तिसरा चेंडू मात्र थांबून ठेवलं ते ऋतिक यांना. नॉन केंद्रावर अरविंद पासवान. धावसंख्या होती आहे 5. पुढचा चेंडू जयराम निकम. पुन्हा एकदा लाऊड शाउट अपील होती, लाऊड शाउट अपील होती, चांगले अपील आनंद निकम यांचे. प्रत्येकाला आपण पाहतो आनंद निकम यांची एक असे तालुक्यातील दोन हिरे आहेत देष्टीच्या पाठीमागे असतात. कंजे गावामध्ये जयराम निकम आणि कापडे खुर्द गावामध्ये आनंद निकम असे दोन क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक आहेत की लाऊड शाउट अपील फलंदाज आणि पंच यांच्यावर फुल दबाव आणतात ते. पुन्हा एकदा जयराम जयराम जयराम. मोठा प्रहार पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक येतोय, तेथे क्षेत्ररक्षक झालं सुद्धा. तद्वर 2 धावा अर्जित केलेले त्या अरविंद पासवान आणि ऋतिक यांनी. धावसंख्येत बदल होतोय. ज्ञानोबा आहिरे गोवे, ज्ञानेश्वर आहिरे गोवेले यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. साहेब, आपण मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. ज्ञानेश्वर आहिरे गोवेले, कृपया आपण साहेब व्यासपीठावर यायचंय, आपलाही शुभ सन्मान करण्यात येतोय. पुढचा चेंडू जयराम यांचा रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न, दांडी दांडी दांडी. पहिल्या विकेटचा पतन. Back to the dugout. DJ 7. Mandatory power play मध्ये चांगलं षटक हाताला गेलं ते जयराम निकम यांनी.
काल काय घडलं ते पाहायचं नाही, आज आपल्याला काय करायचंय ते पाहायचंय. काल मी एवढा धावा केला, एवढा मी गोलंदाजी केली, एवढा मी मार खाल्ला, एवढा माझे षटकार गेले, हा बायोडाटा पाठीमागे सोडून आज आपल्याला मैदानामध्ये काय करायचंय, कशी आपली फलंदाजी, कशी आपली गोलंदाजी करायची हे तुम्हाला दाखवून द्यावे लागेल. तर दोन्ही बॅटल, एक निवाची वाडी, दोन्ही मातबर संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. एका साईडला भैरवनाथ कापडे खुर्द आणि दुसऱ्या साईडला निवाची वाडी, पिंपळेश्वर निवाची वाडी यांच्यामध्ये चाललेला हा महत्वपूर्ण सामना. पहिल्या फेरीतील, माफ करा, दुसऱ्या हाफमधील पहिला सामना.
अभिनव आयरे, अशोक आयरेंचा मुलगा, त्याचं नाव.
अभिनव आयरे, अशोक आयरे यांचे चिरंजीव, कृपया आपण व्यासपीठावर यायचे, आपले शुभ सन्मान केला जाईल. अभिनव आयरे, अशोक नारायण आयरे, माजी सभापती पोलादपूर यांचे नातू, कृपया साहेब व्यासपीठावर यायचे. अभिनव आयरे. अजित पोलादपूरचा चॉकलेट बॉय म्हणून या गोलंदाजाकडे पाहिलं जातं, पोलादपूरचा चॉकलेट बॉय, आणि तो गोलंदाजी ट्रॅकवर सामना करणार आहे अरविंद. पुन्हा एकदा थर्ड चेंडू जातोय, पंच धावा मधील 4 4 4, देऊया डीजेला संधी. पुढचा चेंडू अजित यांचा. हो, काय गोलंदाजी पाहायला मिळेल आपल्याला अजित यांच्या माध्यमातून, परंतु क्षेत्ररक्षकांकडून होते चुकी, चुकी देऊन जाते एक धाव आणि पंचांचा येतो वाईड सिग्नल. 1+1 अशा दोन धावा निवाची वाडी संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. धावसंख्या होते 13. या स्पर्धेसाठी राधाकृष्ण चषकसाठी माननीय कमिटीचे उपाध्यक्ष सतीश गोळे यांच्याकडून शुभेच्छा आलेल्या आहेत. पंच आणि पंचांचा येतोय नो सिग्नल. फ्रेटची असेल संधी. अजित चोरगे कापडे खुर्द एक धुरंधर गोलंदाज, परंतु त्याच्याकडनं होते चुकी, पंचांचा येतोय नो सिग्नल. पुढचा चेंडू असेल तो फ्री हिट. नवीन फलंदाज किरण जाधव.
नो बॉलचा फायदा घेता आला नाहीये. फीटचा चेंडू होता परंतु अजित चोरगे यांनी चकवलं गेलं म्हणून त्या गोलंदाजाला एक पोलादपूरचा चॉकलेट बॉय मानलं जातं, ज्याच्या नावावर युवा चषक कापडे बुद्रुक निवाची वाडी येथे झाल्या स्पर्धेमध्ये मानांकन म्हणून मिळवलेला. उसरघरच्या मैदानावर या गोलंदाजाने उत्कृष्ट गोलंदाज हा किताब पटकावला होता. तोच गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय अजित चोरगे. पुन्हा एकदा गोल ट्रॅकवर सामना करतोय डावखुरा फलंदाज किरण जाधव. हलक्या हाताने स्टेअर केलं, तेथे एक धाव निश्चित. स्ट्राईकवर आणलं ते अरविंद पासवानला. एक मोठ्या फटक्यांसाठी मानला जातो तो अरविंद पासवान. अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने हा खेळलेला सामना. कापडे खुर्द विपक्ष निवाचीवाडी. अ गटातील पहिला सामना आपल्या समोर आपण पाहताय SHREE EVENTS लाईव्हच्या माध्यमातून. आमचे मास्टर कॅमेऱ्यासाठी मोठा या षटकांच्या साईडने धावसंख्येत बदल होतोय. धावसंख्या होतीये 21. कान मंत्र देताना रोहन कदम, मयूर स्पोर्टचा घाटकोपरचा ब्रँड अँबॅसिडर रोहन कदम थोडासा कानमंत्र देताना या चेंडूवर मोठा फटका आल्याच्या नंतर पुन्हा एकदा अजित चोरगे गोल्डन ट्रॅकवर सामना करतोय पुन्हा एकदा अरविंद पासवान. काय गोलंदाजी पाहायला मिळाली अजितांची. पहिला षटकार आला परंतु अजित यांनी सांगून दिलं मी सुद्धा कमबॅक करू शकतो. पुन्हा एकदा दाखवून दे आपल्या गोलंदाजी धार. सलामीचे माफ करा, 1 बाद 21, 1 बाद 21. दुसरं षटक प्रगतीपथावर अजित चोरगे. वा काय गोलंदाजी प्रात्यक्षिक. फंबल झाला थोडा आनंद निकम, परंतु आनंद निकमच्या हातामध्ये चेंडू असताना कोणी धाव घेऊ शकत नाही. ते षटक संपलेलं आहे. दोन षटकांच्या संपुष्टानंतर निवाचीवाडी संघाची धावसंख्या होते 1 बाद 21. तोपर्यंत जाऊया आपण डीजे कडे.
विजय उतेकर. विजय उतेकर यांना मात्र आता सोन्यासारखी गोलंदाजी करावी लागेल. 2 षटकामध्ये धावा आल्या तर 21.
हॅलो, तुला येतं ऑपरेट करता? कुठला 200?
सामन्याचे पंच म्हणून काम पार पडत आपले गणेश शिरावडे सर आणि रोशन खापणे सर. आपण पाहताय मुख्य पंचांच्या भूमिकेत SHREE EVENTS लाईव्हच्या माध्यमातून मेन कॅमेऱ्यासाठी अतिश भोईर व ऑपरेटर आपले चेतन मोडवी. युट्यूबच्या लाईव्हतून जे प्रेक्षक आम्हाला जोडले गेले त्यांचे हस्ते एक मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पुढचा चेंडू आणि बॅटची लिडिंग एज येथे होते चुकी आनंद निकम यांच्याकडून. संधी होती, संधी संधी होती, परंतु संधी सोनं करता आला नाहीये. सोन्याने विजय उतेकरनी सोन्यासारखी गोलंदाजी केली होती. पहिल्या चेंडूमध्ये विकेट प्राप्त करता आली असती, परंतु नाही जमलं. आणि येथे एक धाव घेण्यात यशस्वी. स्ट्राईक एंडवर आणले, ज्याच्या बॅटमन धावा येते तो अरविंद पासवान. पुन्हा एकदा विजय उतेकर. काय गोलंदाजी पाहायला मिळते. दोन चेंडू तो मस्तपैकी हाताळले गेले, अगदी जखडून ठेवला अरविंद पासवानला. एक मोठा बॅटर, तालुक्यात ज्याची चर्चा आहे असा अरविंद पासवान. मागच्या हंगामामध्ये आम्ही पाहिलं तर अरविंद पासवान गेल्या वर्षी विशेष काही चालला नाहीये, परंतु यंदाच्या दिवाळीपासून अरविंद पासवान यांचे बहादर ओंकार शेलार असू दे, अरविंद पासवान असू दे, या दोघा खेळाडूंची आपल्याला प्रात्यक्षिक व फलंदाजी चांगली पाहायला मिळते. परंतु जखडून ठेवलं विजय उतेकर यांनी. पुढचा चेंडू विजय उतेकर यांचा, गोल्डन ट्रॅकवर विजय उतेकर, सामना करतोय अरविंद पासवान.
झोपलेला त्याला बोलतो दे, आम्ही ऑपरेट करतो.
हा एक निर्धाव चेंडू, काय गोलंदाजी पाहायला मिळते. शेवटचं षटक प्रगतीपथावर आहे, हाणामारीचं षटक आणि त्या षटकामध्ये विजय उतेकरने मात्र सोन्यासारखी गोलंदाजी केलेली आहे. पुन्हा एकदा विजय उतेकर, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पंच आमच्याकडे वळतील. पुन्हा येतोय पंचांचा वाईटचा इशारा. एक अवांतर धाव निवाचीवाडी संघाच्या खात्यामध्ये जमा होते. एका धावेने धावसंख्या पुढे सरकेल. धावसंख्या जाऊन पोहोचते 23 या अंकावर. पुढचा चेंडू थोडासा स्पीडअप करायचा आहे आपण. यानंतर होणारा सामना रानवडे विपक्ष आदर्श निवे. बॅटिंगसाठी चांगलं क्षेत्ररक्षण यश निकम कडून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
गोल यश
नको.
पुन्हा एकदा गोलंदाजी, काय गोलंदाजी, काय गोलंदाजी चालले कापडे खुर्द संघाकडून. या खेळाडूवर विश्वास ठेवला तो कर्णधाराने. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर. शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक. हाफ ट्रॅकर, चेंडू आकाशामध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक कोणतीही चुकी करणार नाही. येथे अरविंद पासवान यांचं आव्हान संपुष्टात. दुसरा धक्का अरविंद पासवान यांच्या स्वरूपात. नवीन बॅटरचा नवीन अक्षय थांबवलं गेलं. नक्कीच शेवटचं षटक हे हाणामारीचं षटक स्लॉक म्हणलं जातं, परंतु विजय उतेकरने सोन्यासारखी गोलंदाजी करून संघाच्या मनामध्ये घर निर्माण केलं. असा विजय उतेकर मैदानाच्या आतमध्ये. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
नावाप्रमाणे गोलंदाजी केली
एक मोठी मॅच आपल्या समोर रंगते आहे.
नाही
पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर विजय उतेकर सामना करतोय अक्षय. मोठा फटका, पुन्हा एकदा चेंडू क्षेत्ररक्षक तोच आणि झेल बाद. बॅक टू बॅक दुसरा धक्का निवाचीवाडी संघाला अक्षयाच्या स्वरूपात.
कुठे हाले
3 बाद, धावसंख्या फक्त 23. जिंकण्यासाठी 18 चेंडूमध्ये 24 धावांचं आव्हान ठेवलंय ते भैरवनाथ कापडे खुर्द संघापुढे. चला लगेचच ये तू मोबाईल दे.
गाणी लावतो मी महिला
निवाचीवाडी संघ, पिंपळेश्वर संघ निवाचीवाडी आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या. तसेच भैरवनाथ कापडे खुर्द संघ आपले दोन्ही बॅटर मैदानामध्ये त्वरित पाठवा. 18 चेंडूमध्ये 24 धावांचं आव्हान ठेवलंय. यानंतर होणारा सामना निवे अ आदर्श निवे अ विपक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी रानवडी अ यांच्यामध्ये रंगेल. कृपया दोन्ही संघांनी तयार राहायचंय. आपली नाणेफेक करण्यासाठी दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचंय. दोन्ही संघांचे संघनायक रानवडी अ व विपक्ष आदर्श निवे, दोन्ही संघांचे संघनायक कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
डीजे वाले वाजवतच नाहीयेत.
अरे काय येडा,
झोपलेत, वाजवतच नाही. किती उशीर झोपत आहेत पोरा, हे करतात काय काय वाजवत नाहीत, काय नाही, काय करायचं?
नवीन बॉल दे. 18 चेंडू 23 धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 24.
लाकेश पाटीलला जाऊन दे ना, बॅट घ्यायची.
लाकेश पार्टे, कृपया त्वरित आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचे. लाकेश पार्टे, आपण कुठे असाल? लाकेश मनोहर पार्टे, वार्ताहर कापडे विभाग. लाकेश मनोहर पार्टे, वार्ताहर कापडे विभाग. कोण?
आपले
नको पहिले बघ लागतो. लाकेश पार्टे, वार्ताहर, कापडे विभाग, कृपया आपण मैदानाच्या बाहेर असाल तर कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. दुसऱ्या हाफचा पहिला सामना आपल्या समोर रंगतोय. भैरवनाथ कापडे खुर्द विपक्ष निवाचीवाडी. 18 चेंडूमध्ये 24 धावांचं आव्हान ठेवलंय निवाचीवाडी संघाने.
अँकर सूरज सूरज कुठे काय येऊन गेले काय?
पंच रोशन कापणे सर, थोडी फिल्डिंग सजावून घ्या. चला कापडे खुर्द, भैरवनाथ कापडे खुर्द आपले दोन्ही सलामीवर मैदानामध्ये पाठवा. भैरवनाथ कापडे निवे संघाचा कर्णधार आला मनोज तळेकर. निवे संघाचे कर्णधार कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने आगमन होत आहे. आणि रानवडी अ, विठ्ठल रुक्मिणी रानवडी अ आपल्या संघाचा संघ नाही आला का? नाणेफेक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय तेथे कापडे विभाग शिवसेना विभागाचे विभाग प्रमुख तानाजी निकम साहेब आपल्या शुभ हस्ते नाणेफेक करून घ्यायचे. निवे अ विपक्ष रानवडी अ या सामन्याचे आपण नाणेफेक करून घ्यायचे. हा बोल. हा दुसरं पण
पोर आले पांड्या अमोल यांच्या
ते आता हा बघ इथं आणून द्या पुन्हा.
कोण आहे
असे आलं. हा मनोज आला का बघ.
ते मंडपवाल्यांना जरा फोन दे रे, ते वाजवत नाहीत ना. जा फोन आहे माझा फोन पण.
डीजे वाले, डीजे डीजे ऑपरेटर,
हा डीजे वाले.
डीजे ऑपरेटर म्हणून आहात का? हा, तोपर्यंत ऐकू सुमधुर संगीत जरा लावा थोडस.
मोठा प्रहार पाहायला मिळाला तो रोहन कदम यांच्या बॅटमधून षटकार पाहायला मिळाला. षटकारनं संघाचे खातं ओपन केलं, आपलंही अकाउंट ओपन केलं. 6 धावा कापडे गुडघे संघाच्या खात्यामध्ये जमा. पुन्हा एकदा सागर गोलंदाजी ट्रॅकवर सामना करतोय रोहन कदम. पुन्हा एकदा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु नाही. सांगून देतोय सागर, मैं भी हो सागर. पहिल्या चेंडू प्रहार केला जरूर, परंतु थांबवण्यात यश मिळवलं ते सागर यांनी. पुन्हा एकदा सागर गोलंदाजी ट्रॅकवर.
पाच आहेत ना?
काय रे वार्ता, तुला सांगून ऐकायचं का नाही? एवढं कोकटतोय.
ते काय लगेच खाली.
ए फड्डा की, ए फड्डा, किती असे आहेत रे तुमच्याकडे?
राख्याला.
पुन्हा क्षेत्ररक्षणामध्ये आदला बदल, मोठा प्रहार पाहायला मिळतोय. चेंडूकडे येतोय क्षेत्ररक्षक, परंतु आपल्या आवाक्याच्या बाहेर चेंडू होतोय सीमा पार, येतोय हा चौकार डीजे.
पुढचा चेंडू रिव्हर्स करण्याचा प्रयत्न स्वीट.
चालूच करा.
पुन्हा एकदा रोहन कदम याच्या बॅटमधून षटकार. जे स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया कॉमेडी बॉक्सच्या पाठीमागे यायचंय. ए बोल बोलते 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 जुना बोलते. अबे इथे खाली खाली वैद वैद आला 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 आला. सागर यांचं पहिलं षटक प्रगती पथावर, परंतु खरपूस समाचार घेतला तो रोहन कदम यांनी. 6 4 पुन्हा एकदा 6. पुन्हा एकदा रोहन कदम नॉन स्ट्राईक एंडवर. अलाउन the carpet चेंडू खेळला जातोय. चेंडू येतोय मिड विकेटच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक येतोय. तद्वर 2 धावा अर्जित सुद्धा झालेले आहेत. 2 धाव्यानुसार धावसंख्येत बदल होतोय. हे षटक संपलं. पहिल्या षटकाच्या संपुष्टानंतर कापरे खुर्द संघाची धावसंख्या होती आहे बिनबाद 18. पहिल्या षटकामध्ये खरपूस समाचार घेतला सागर यांचा. धावसंख्या होती 18. डीजे गोलंदाज, डीजे म्हणल्यावर लगेच चालवा. नवीन गोलंदाज प्रवीण गोदे ट्रॅकवर सामना करतोय डावखुरा फलंदाज अजित चोरगे. 12 चेंडू 6 धाव्यांची गरज कापरे खुर्द संघाला जिंकण्यासाठी. 12 चेंडू 6 धावाचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. कृपया सुरेश मोरे आपण भोजन करून घ्या. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. थोडीशी चेंडून उचली घेतली, परंतु अजित त्यांच्या बॅटमध्ये चेंडू आला नाहीये. सरळ चेंडू यष्टीरक्षक यांच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू होते सांगता. प्रवीण पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर.
हवा सुटेल पाहिजे.
11 चेंडू 6 धावा. 11 चेंडू 6 धावा. पॉईंटच्या दिशेने तटकेला चेंडू. क्षेत्ररक्षक येण्या अगोदर चेंडू दिले हुलकावणी. चेंडू होतोय सीमा पार. पंच आमच्याकडे ओळतील. धावा मिळतील 4. येतो या चौकार डीजे.
पुन्हा एकदा अजित चोरगे, गोलंदाजी ट्रॅकवर प्रवीण. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता उरले.
कुठं आलो
पाहूया
येताना?
एक पुन्हा मोठा प्रहार पॉईंटच्या दिशेनं आणि चेंडू पुन्हा एकदा सीमा पार. येथे होतोय कापडे खुर्द संघ हा विजयी. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभव संघाचे खूप सारे कौतुक. या सामन्याचा सामनावीर ठरतोय.
कापडे खुर्द, अरविंद पासवान. हा,
या सामन्याचा सामनावीर ठरतोय विजय उतेकर. या सामन्याचा सामना विजय उतेकर ठरतोय. कृपया विजय उतेकर यांचा सन्मान केला जातोय
त्यानंतर अनिकेत शिंदे,
अनिकेत शिंदे यांच्या शुभ हस्ते.
नवडी आणि निवाची वाडी, निवे.